आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा 6वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा 2025 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विविध 21 क्षेत्रातील 43 जणांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे श्रीराम सेना संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोदजी मुतालिक साहेब यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजयजी भोकरे वस्ताद, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य सल्लागार ज्येष्ठ पत्रकार राजकीय विश्लेषक अँकर चिंतामणी सहस्त्रबुद्धे, सांगली जिल्हा कारागृहाचे अधीक्षक विजय कांबळे, तुकाराम महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य संपादक राजेंद्र शिवाजी कांबळे यांनी केले. यावेळी श्री राम सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रमोद मुतालिक यांना श्री राम मंदिराची प्रतिकृती देऊन सत्कार करण्यात आला. तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य संघटक संजयजी भोकरे वस्ताद, तुकाराम महाराज यांनी मुख्य संपादक राजेंद्र कांबळे आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या टीमला शुभेच्छा दिल्या. विविध क्षेत्रातील 43 लोकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये कार्यसम्राट आमदार या पुरस्कारासाठी मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांची निवड करण्यात आली होती. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई सुरेश खाडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. तर महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा 6वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यानिमित्त देण्यात येणारा उत्कृष्ट निवेदिका राज्यस्तरीय पुरस्कार हा पुरस्कार न्यूज 18 लोकमत चॅनलच्या अँकर श्वेता वडके यांना प्रदान करण्यात आला. तर उत्कृष्ट प्रशासकीय सेवा पुरस्कार हा महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप रंगराव शिंदे यांना प्रदान करण्यात आला. संदीप शिंदे यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या गोळ्या, इंजेक्शन, गुटखा, सुगंधी तंबाखू, गांजा या अंमली पदार्थांची तस्करी विक्री करणाऱ्यांवर आपण मोठ्या कारवाई केल्या आहेत आणि ही मोहीम आपली आजही सुरूच आहे आणि विविध गंभीर गुन्हे तपास अनुषंगाने आपण केलेल्या समाजाभिमुख प्रशासकीय कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या 6व्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यात उत्कृष्ट प्रशासकीय सेवा पुरस्कार देऊन सन्मानित केले. तर कार्यसम्राट नगरसेवक हा पुरस्कार माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांना देण्यात आला. तर कार्यसम्राट नगरसेवक या पुरस्कारासाठी माजी नगरसेवक निरंजन आवटी यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. सांगली भूषण पुरस्कार या पुरस्कारासाठी रोनक रजनीकांत शहा यांची निवड करण्यात आली होती. रोनक शहा यांनी संवेदना गौशाळेच्या माध्यमातून आपण गायींचे संगोपन आणि रक्षण करतात आणि त्यांनी केलेल्या विविध सामाजिक कार्याची दखल घेऊन सांगली भूषण पुरस्कार हा पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर सांगली भूषण पुरस्कार या पुरस्कारासाठी डॉक्टर मनीषा पुणेकर यांची निवड करण्यात आली. मनीषा पुणेकर यांनी तृतीयपंथीयांचे नेतृत्व करत तृतीयपंथी आणि समाजातील विविध घटकातील लोकांसाठी केलेल्या विविध सामाजिक कार्याची दखल घेऊन डॉक्टर मनीषा पुणेकर यांना सांगलीभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. सांगली भूषण पुरस्कार या पुरस्कारासाठी सौ जया हनुमंत जोशी यांची निवड करण्यात आली. जया जोशी यांनी हास्य योगाच्या माध्यमातून आत्तापर्यंत 2 लाख तणावग्रस्त लोकांना तणावमुक्त केले आहे आणि त्यांनी केलेल्या विविध सामाजिक कार्याची दखल घेऊन जया जोशी यांना सांगली भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. तर युवा नेतृत्व पुरस्कार या पुरस्कारासाठी विकास सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. विकास विलास सूर्यवंशी यांची पश्चिम महाराष्ट्रातील कट्टर हिंदुत्ववादी, कट्टर शिवभक्त म्हणून ओळख असून विकास सूर्यवंशी यांनी युवकांचे मोठे संघटन निर्माण केले आहे. याची दखल घेऊन युवा नेतृत्व पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर धन्वंतरी पुरस्कार या पुरस्कारासाठी डॉक्टर विनोद परमशेट्टी सर यांची निवड करण्यात आली. डॉक्टर विनोद परमशेट्टी सर वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन धन्वंतरी पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. धन्वंतरी पुरस्कारासाठी डॉक्टर रियाज मुजावर सर यांची निवड करण्यात आली. डॉक्टर रियाज मुजावर सर यांनी वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन धन्वंतरी पुरस्कार देऊन सन्मानित केले. तर खेळरत्न पुरस्कार या पुरस्कारासाठी श्री रामभाऊ घोडके यांची निवड करण्यात आली. श्री रामभाऊ घोडके यांनी क्रीडा कबड्डी क्षेत्रातील केलेल्या कार्याची दखल घेऊन श्री घोडके यांना खेळरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. या पुरस्कार सोहळ्यानिमित्त देण्यात येणारा दलित मित्र पुरस्कार या पुरस्कारासाठी नानासाहेब वाघमारे यांची निवड करण्यात आली.
नानासाहेब वाघमारे यांनी दलित समाजासाठी केलेल्या सामाजिक, शैक्षणिक, इतर कार्याची दखल घेऊन नानासाहेब वाघमारे यांना दलित मित्र पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. विविध सामाजिक कार्य करत तृतीयपंथीय आणि तळागाळातील लोकांना मदत करणाऱ्या सुजाता विजय पाटील यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर समाजभूषण पुरस्कार या पुरस्कारासाठी श्रीमती अनिता प्रकाश चौगुले यांची निवड करण्यात आली. श्रीमती अनिता चौगुले यांनी पतीच्या निधनानंतर आपण संघर्षमय जीवनातून पुढे जात सांगली महापालिकेच्या घंटागाडीवर एकमेव महिला चालक म्हणून कार्य करत, स्वच्छता दूत म्हणून कार्य करत लोकांची सेवा करत असल्यामुळे या कार्याची दखल घेऊन श्रीमती अनिता चौगुले यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. समाजभूषण पुरस्कार या पुरस्कारासाठी सौ अश्विनी अंकुर तारळीकर भिसे यांची निवड करण्यात आली आहे. अश्विनी तारळीकर भिसे यांनी केलेल्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन अश्विनी तारळीकर भिसे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. तर कृषीरत्न पुरस्कार या पुरस्कारासाठी डॉक्टर दिगंबर कोरे यांची निवड करण्यात आली. डॉक्टर दिगंबर कोरे यांनी कृषी क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन डॉक्टर दिगंबर कोरे यांना कृषी रत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर आदर्श शिक्षक पुरस्कार या पुरस्कारासाठी श्री विठ्ठल अण्णासो एडके यांची निवड करण्यात आली. विठ्ठल एडके सर यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन श्री विठ्ठल एडके यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. आदर्श शिक्षक पुरस्कार या पुरस्कारासाठी डॉक्टर शबनम संतोष माने यांची निवड करण्यात आली. शबनम माने यांनी केलेल्या शिक्षण क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर लावण्यवती पुरस्कार या पुरस्कारासाठी योगिता माने यांची निवड करण्यात आली. योगिता माने या गेली 22 वर्षे झाले लावणीच्या माध्यमातून करत असलेल्या कलेच्या सेवेची दखल घेऊन महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या 6व्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यात योगिता माने यांना लावण्यवती पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे.
Maharashtra Vruttdarshan न्यूज त्यांचा 16वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा 2025.
आणि परत एकदा मी म्हणेन की त्यांनी मला ह्या वर्षी पुरस्कारासाठी नामांकित करून मला इथे जे पुरस्कार दिला, मी खूप आभारी आहे आणि काय बोलू. आणि TV9 ज्या वेळेला सुरू झालं 17 वर्षापूर्वी, त्यावेळेला राजेंद्र कांबळे यांनी विष्णुदास भावेला माझी पहिल्यांदा मुलाखत घेतली होती आणि तिथून त्यांनी मला जे प्रकाश झोतात आणलं आणि तिथून माझं नाव सगळीकडे झालं. त्यामुळे राजेंद्र सर, मी खूप आभारी आहे. Thank you so much. आणि परत एकदा महाराष्ट्र वृत्तदर्शनला सुद्धा मी परत एकदा एवढं म्हणेन की तुम्ही मला ह्या कॅटेगरी आणि ह्या लायकीत समजला की मला तुमचं म्हणजे मला ह्या कॅटेगरीत बसवला की हा पुरस्कार मला ह्या वर्षी मिळतो. परत एकदा मी आभार मानेन आणि परत एकदा thank you so much. सगळ्यांना मानाचा मुजरा आणि परत तुमचे आशीर्वाद, प्रेम असंच राहू दे. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा 6वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यानिमित्त देण्यात येणारा लावणी सम्राट पुरस्कार या पुरस्कारासाठी दिगंबर चंद्रकांत पवार यांची निवड करण्यात आली. गेली 8 वर्षे झाली दिगंबर चंद्रकांत पवार हे लावणीच्या माध्यमातून करत असलेल्या कलेच्या सेवेची दखल घेऊन महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या 6वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यात आपल्याला लावणी सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. जिल्हा अध्यक्ष उत्कृष्ट कार्य पुरस्कार या पुरस्कारासाठी विशाल पांडुरंग लोंढे यांची निवड करण्यात आली. विशाल पांडुरंग लोंढे यांनी सांगली जिल्हा स्टार्टअप इंडिया भाजपा उद्योग आघाडीच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक आणि उद्योग क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन विशाल लोंढे यांना जिल्हा अध्यक्ष उत्कृष्ट कार्य पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचा 6वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यानिमित्त देण्यात येणारा कलारत्न पुरस्कार या पुरस्कारासाठी सौ रश्मी विनोद सावंत यांची निवड करण्यात आली. रश्मी सावंत यांनी केलेल्या गायन कला क्षेत्रातील कार्याची आणि योगदानाची दखल घेऊन महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या 6व्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यात रश्मी सावंत यांना कलारत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. कलारत्न पुरस्कार या पुरस्कारासाठी आदम अली मुजावर यांची निवड करण्यात आली. आदम अली मुजावर यांनी 21 विश्वविक्रम करणाऱ्या रांगोळी रेखाटल्या. कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन आदम अली मुजावर यांना कलारत्न पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलच्या 6व्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यानिमित्त देण्यात येणारा संगीत सम्राट पुरस्कार या पुरस्कारासाठी प्रसाद हेगिष्टे यांची निवड करण्यात आली. प्रसाद हेगिष्टे यांनी गेली 35 वर्ष झाले ड्रम, तुंबा, कॉंगो, बोंगो, ऑक्टोपॅड, तबला, ढोलक वाजवत कला सादर केल्या.
कार्य करत आहेत. या कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन प्रसाद हेगिष्टे यांना संगीत सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. संगीत सम्राट पुरस्कार या पुरस्कारासाठी उद्धव जाधव यांची निवड करण्यात आली. उद्धव जाधव यांनी गेली 22 वर्षे झाले गिटार आर्टिस्ट म्हणून लीड गिटार, बेस गिटार वाजवत कला सादर करण्याचे कार्य करत आहेत. या कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन उद्धव जाधव यांना संगीत सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. संगीत सम्राट पुरस्कार या पुरस्कारासाठी समर्थ रामदास कांबळे यांची निवड करण्यात आली. समर्थ, आपण गेली 20 वर्ष झाले ढोलकी, ढोलक, तबला आणि इतर चर्मवाद्य वाजवत कला सादर करण्याचे कार्य करत आहात. समर्थ यांची चौथी पिढी कला सादर करत आहे. समर्थ हे प्रसिद्ध ढोलकीवादक स्वर्गीय रामदास कांबळे यांचे पुत्र आहेत. समर्थ कांबळे यांनी केलेल्या कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन समर्थ कांबळे यांना संगीत सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. संगीत सम्राट पुरस्कार या पुरस्कारासाठी विनोद बाबूराव सावंत यांची निवड करण्यात आली. विनोद सावंत, आपण पर्केशन, तबला, कॉंगो बोंगो, ऑक्टोपॅड वाजवत गेली 25 वर्षे कला सादर करण्याचे कार्य करत आहेत. या कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन विनोद सावंत यांना संगीत सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर संगीत सम्राट पुरस्कार या पुरस्कारासाठी अविनाश इनामदार यांची निवड करण्यात आली. अविनाश इनामदार, आपण गेली 26 वर्ष झाले कीबोर्ड, सिंथेसायझर वाजवत कला सादर करण्याचे कार्य करत आहेत. या कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन अविनाश इनामदार यांना संगीत सम्राट पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. तर सांगली आयडॉल पुरस्कार या पुरस्कारासाठी अजेश कांबळे यांची निवड करण्यात आली. अजेशजी यांनी गेली 33 वर्षे गायन कला सादर करीत आहेत. कलाक्षेत्रातील कार्याची दखल घेऊन अजेश कांबळे यांना सांगली आयडॉल पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. रील स्टार पुरस्कार या पुरस्कारासाठी धीरज धनाजी थोरात यांची निवड करण्यात आली. धीरज इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर आपल्या उत्कृष्ट इमोशनल रील्स व्हिडिओच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं कार्य करत आहेत. उत्कृष्ट अभिनय सादरीकरण करत लोकांचे मनोरंजनातून प्रबोधन करत आहेत. याची दखल घेऊन धीरज थोरात यांना रील स्टार पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. यशस्वी उद्योजक पुरस्कार या पुरस्कारासाठी विनायक दत्तात्रय यादव यांची निवड करण्यात आली. विनायक यादव यांनी उद्योग आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याची दखल घेऊन विनायक यादव यांना यशस्वी उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित केले. यशस्वी उद्योजक पुरस्कार या पुरस्कारासाठी अमीर मणेर यांची निवड करण्यात आली.
अमीर मणेर फोटोग्राफी व्यवसायात यशस्वी होत अनेक मुलांना फोटोग्राफीचे शिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले आहे. केलेल्या या कार्याची दखल घेऊन अमीर मणेर यांना यशस्वी उद्योजक पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. अनोखे आंदोलन पुरस्कार. या पुरस्कारासाठी ओमकार शुक्ल यांची निवड करण्यात आली. ओमकार शुक्ल यांनी राजकारण, समाजसेवा, कलाक्षेत्र आणि क्रीडाक्षेत्र गाजवत विविध विषयांना वाचा फोडण्यासाठी जे विविध यशस्वी आंदोलन केली, याची दखल घेऊन ओमकार शुक्ल यांना अनोखे आंदोलन पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. निष्ठावंत कार्यकर्ता पुरस्कार. या पुरस्कारासाठी मोहन दत्तात्रय वाटवे यांची निवड करण्यात आली. मोहन वाटवे यांनी भारतीय जनता पक्षाच्या वाटचालीत अतिशय निष्ठेने, प्रामाणिकपणे व पक्षाच्या विशिष्ट विचारधारेने भाजपचा निष्ठावान, प्रामाणिक व अभ्यासू कार्यकर्ता म्हणून गेली 40 वर्ष झाले काम करत आहेत. या कार्याची दखल घेऊन मोहन वाटवे यांना निष्ठावंत कार्यकर्ता पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. रील स्टार पुरस्कार. या पुरस्कारासाठी अंजली राजेश आकळे यांची निवड करण्यात आली. इंस्टाग्रामवर नटखट अंजू या नावाने ओळखली जाणारी अंजली आकळे यांनी इंस्टाग्राम, यूट्यूबवर आपल्या रीलच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून उत्कृष्ट अभिनयचे सादरीकरण, उत्कृष्ट कॉमेडी रील्स व्हिडिओ करून मनोरंजनातून लोकांचे प्रबोधन करत आहेत. याची दखल घेऊन अंजली आकळे यांना रील स्टार पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. रील स्टार पुरस्कार. या पुरस्कारासाठी रचना दिलीप धुमाळ यांची निवड करण्यात आली. रचना धुमाळ यांनी इंस्टाग्राम, यूट्यूबवर आपल्या रीलच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून केलेल्या उत्कृष्ट अभिनय सादरीकरण, मोटिवेशनल रील्स व्हिडिओच्या माध्यमातून समाज प्रबोधनचे कार्य करत आहेत. याची दखल घेऊन रचना धुमाळ यांना रील स्टार पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. समाजभूषण पुरस्कार. या पुरस्कारासाठी श्रीमती जयश्री दीपक खिलारे यांची निवड करण्यात आली. जयश्री खिलारे यांच्या पतींच्या निधनानंतर स्वतःचं दुःख बाजूला ठेवून समाजासाठी कार्य करत लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून मदत करत असतात. या सामाजिक कार्याची दखल घेऊन श्रीमती जयश्री खिलारे यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. निष्ठावंत कार्यकर्ता पुरस्कार. या पुरस्कारासाठी अर्जुन जगन्नाथ खिलारे यांची निवड करण्यात आली. अर्जुन खिलारे हे माजी उपमुख्यमंत्री, माजी गृहमंत्री स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांच्यासोबत आणि आबांच्या नंतर त्यांच्या कुटुंबाशी आपण गेली 16 वर्षे झाले एकनिष्ठ राहून काम करत आहात.
या कार्याची दखल घेऊन अर्जुन खिलारे यांना निष्ठावंत कार्यकर्ता पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. समाजभूषण पुरस्कार. या पुरस्कारासाठी शुभम सुनील उपाध्ये यांची निवड करण्यात आली. शुभम उपाध्ये यांनी ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर म्हणून काम करत अनेक अपघातग्रस्त लोकांचे प्राण वाचवले आहेत. रेस्क्यू फोर्स टीममधून तुम्ही नदी, विहीर, तलाव, रेल्वे ट्रॅकमधून अनेक मृतदेह बाहेर काढले आहेत. या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या 6व्या वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळ्यात शुभम उपाध्ये यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. या पुरस्कार वितरणाच्या आधी पुरस्कारासाठी निवड झालेल्या कलाकारांचा गाणी आणि संगीताचा कार्यक्रम झाला, तर दिगंबर पवार आणि योगिता माने यांच्या लावणीची कला सादर करण्यात आली. विविध क्षेत्रातील मान्यवर आणि लोक या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित होते. यावेळी मुख्य संपादक राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य सल्लागार अँकर राजकीय विश्लेषक चिंतामणी सहस्त्रबुद्धे, कार्यकारी संपादक पूर्वा गरग, न्यूज कोऑर्डिनेटर कॅमेरामॅन राहुल राज कांबळे, उपसंपादक विनायक सूर्यवंशी, पत्रकार मनोज कांबळे, अँकर तेजस ढेरे, अँकर अश्विनी, कॅमेरामन ओमकार जंगम, दीपाली कांबळे हे महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजची टीम उपस्थित होती. यावेळी पुरस्कार प्राप्त कलाकारांनी आपली कला सादर केली. यावेळी न्यूज 18च्या अँकर श्वेता वडके यांनी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी श्वेता. सकाळचे 7 वाजता आहे आणि तुम्ही बघताय न्यूज 18 लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. अशी सुरुवात माझी दररोज दिवसाची होते, कारण न्यूज 18 लोकमत या एका प्रसिद्ध वृत्तवाहिनीची न्यूज अँकर असल्यामुळे माझीही सुरुवात अशी होते आणि संपूर्ण महाराष्ट्राची सुद्धा. या कार्यक्रमाला येताना मला राजेंद्रजींनी सांगितलं की तुम्ही येणार का? मी लगेच हो म्हटलं. याचं कारण म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती, एखादा न्यूज अँकर किंवा पत्रकारितेत काम करणारा एखादा रिजनल किंवा राज्यस्तरीय किंवा देश पातळीवरच्या न्यूज चॅनलला किंवा कुठल्याही संस्थेसोबत काम करतो, तेव्हा त्याला स्थानिक जी त्याची स्थानिक न्यूज चॅनल असेल किंवा स्थानिक जी संस्था असते ज्याच्यापासून त्याची सुरुवात झालेली असते, त्याचं महत्व त्या व्यक्तीला जास्त असतं. आणि म्हणूनच महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलच्या या 6व्या वर्धापन निमित्तानं म्हटलं शुभेच्छा द्यायला मी आवर्जून येणार, कारण अशा न्यूज चॅनलचं, अशा संस्थेचं कौतुक आणि महत्व मला खूप जवळून माहिती आणि जास्त आहे. तर मंचावर उपस्थित असलेले मुतालिक साहेब, त्याचसोबत सर्व मान्यवर, या सगळ्यांना माझा नमस्कार. आणि इथे तुम्ही बऱ्याच वेळापासून जमलेले आहात, मला मान्य आहे. आपण ज्याची वाट बघतोय सगळे आजचे पुरस्कार प्राप्त माझ्या सकट, तर आपल्याला खरं तर प्रतीक्षा आहे की हे पुरस्कार वितरण कधी होत आहेत. जास्त बोलणार नाही, मात्र राजेंद्र कांबळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला फक्त सहावाच काय, आणखी असे बरेच महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे वर्धापन दिन यावेत. आणि मगाशीच मी त्यांना सांगितलंय की पुढच्या वर्षी सुद्धा तुमच्या या कार्यक्रमाला मला बोलवा, मी येणार. खूप खूप धन्यवाद इथे तुम्ही बोलवला आणि या पुरस्कारासाठी सुद्धा धन्यवाद मिरजकर.
यावेळी श्रीराम सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रमोदजी मुतालिक यांनी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलला शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
अंबा भवानी महा ताईला शिरसाष्टांग प्रणाम घालून छत्रपती शिवाजी महाराजांचा नमस्कार करून मंचवर असलेले सर्व गण्यमान्य पत्रकार बंधू, आत्मीय बंधुगण, आरक्षक बंधू, माझं मराठी कच्चा आहे पण विचार पक्का आहे. आजचा हे कार्यक्रम महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलचे संपादक राजेंद्र कांबळे यांना पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. फार मोठा चॅलेंज, एक चॅलेंज घेऊन आत्ताच्या माध्यममध्ये, चॅनल माध्यम असेल, पत्रकार माध्यम असेल, माध्यमामध्ये फार मोठा कॉम्पिटिशन आहे.
टिकणं आणि पुढं वाढवणं फार कठीण आहे. असल्या कॉम्पिटिशनच्या मध्ये राजेंद्र कांबळेनी चॅलेंज घेऊन त्यांनी 6 वर्ष निरंतर आपलं चॅनल चालवत आहेत ना, ग्रेट. मी म्हणतो त्यांना अभिनंदन द्यायला पाहिजे. आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आपले इथं असलेले सिद्धार्थ, सिद्धार्थचे वडील, हे सगळं सर्व त्यांचे टीम फार, संजय गोखरे यांनी मार्गदर्शन आहे. अजून खूप आहेत असं त्यांना मार्गदर्शन करून त्यांना शाबासगिरी देऊन वाढवणारे फार आहेत. त्यांचं टीम फार अगदी व्यवस्थित आहे. मार्गदर्शक आणि त्यांचं टीम त्यांनाही श्रीराम सेना संघटनेतर्फे अभिनंदन देतो मी. आजचे पुरस्कार 44 व्यक्तींना त्यांनी पुरस्कार देत आहे. म्हणजे समाजामध्ये सर्व काम करणाऱ्या, वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना वेचून त्यांना पुरस्कार, त्यांना समाजापुढे असले एक थोर व्यक्ती आहे, आदर्श व्यक्ती आहे, साधक आहे, तर आम्ही त्यांच्यासारखं एक साधन करावं, समाजसेवा करावं असं एक विचार ठेवून त्यांनी कसं समुद्राच्या तळातनं मोती असतात, त्या मोती वेचून वेचून कसं हे करतात, तसाच समाजामधले थोर व्यक्ती, साधक व्यक्तींना असले वेचून वेचून मोतीना आज पुरस्कार देत आहेत. त्या सर्व पुरस्कार घेणाऱ्यांनाही मी नमस्कार आणि अभिनंदन करत आहे. आजच्या समाजामध्ये पत्रकार, चॅनल हे फार महत्वाचं स्थान आहे.
समाजामध्ये प्रभाव, परिणाम, बदल हे करणाऱ्याचा छाप असेल तर ते टीव्ही चॅनल आणि पत्रकार बंधू आहेत. एक आरसा असल्यासारखं, आरशाच्या समोर आम्ही थांबलं तर आमचं चित्र समोर येत आहे. तसाच पत्रकार, टीव्ही चॅनल म्हणजे एक आरसा. समाजामध्ये काय काय चाललेलं आहे हे आरशामध्ये दिसतंय. तर हे फार मोठा त्यांचा रोल आहे या समाजाचा याच्यामध्ये बदल करण्यामध्ये. परिणाम फार होतो, फार मोठा परिणाम आहे. हल्ली तरी कोर्टामध्येही हे जजेसवर हे चॅनल आणि पत्रकारांचा प्रभाव पडायला लागला. तर इतका महत्वाचं स्थान हा.